देवा, लयच अवघड चाललंय रे.
अवघड काय झालं?
लय. अरे तुला माहित नाही का ती माझी गर्लफ्रेंड?
तुला गर्लफ्रेंड आहे होय?
ती म्हण.
हा हा
हा, ती मला भेटायचंय.
हम्म.
हा, भेटाय कुठे जागा नाही, इतकं अवघड चाललंय ना. असं नुसती लोक असं बघितलं ना संगच तरी अख्ख्या गावात चर्चा होती की ह्या दोघांचं काहीतरी आहे.
त्यांच्या घरी जात जा की मग तू.
घरी कसं जमन रे?
गपचिप गपचिप.
घरी नाही जमणार.
अरे आम्ही घरीचे घराच्या मागे जात होतो.
तुझं वेगळं, तू घराच्या माग, तू घराच्या वर भेटशील, पण आमचं नाही जमत. तुझी गर्लफ्रेंड आहे तिकडच्या गावची, तुला जमतं, इथं ह्या गावात जमतंय का बघ बरं.
ए, गाड्या जमत काय नाही होत बरं.
नुसतं असं बघितलं की लगेच लय बेकारी चालली. कुठं भेटा कुठं नाही हेच कळत नाही, माहिती आहे का?
खरंय पण अं, भेटायला भेटायला अर, एक जागा आहे का?
कुठं र?
पण अं, आहे बरं का, पण जरा झोपून हे करावं लागेल.
कुठं सांग की, सांगितलं तर मग हे करू की आपण.
बारकाल्या पोरांनी शाळा नाही, अंगणवाडी. अंगणवाडी
हा, अंगणवाडी.
आमची ताई बघते ना अंगणवाडी सगळं.
हा, तुमच्या ताईकडेच असं लागते चावी.
हा ना, आज काय आमची ताई येणार नाही अंगणवाडीत आणि माझ्याकडे दिली अंगणवाडी तिने सांभाळायला.
मग आज काय पोरं फिरणार ना अंगणवाडीत?
कोणीच नाही लागा आणि ताईला घरी काहीतरी काम आहे. बरं ऐक की, तू येतील घेऊन तिथं.
हा बोल की. पण काही गोळ नाही ना व्हायचा?
मी आहे ना, मी बसतो बाहेर. हा,
लका लका आधी आपल्या डोक्याचं नाही आलं काही.
आणि ती मग आता ही अंगणवाडीकडे बघितल्यावर झालं, आलं डोक्यात माझ्या.
बरं मी येतो तिला घेऊन.
हम्म, हा ये जा.
आणि तू थोडं कर अंगणवाडी उघड.
हा चालतंय, जा लवकर ये घेऊन.
आणि हा हा
हा टाइम नाही लय आपल्याकडे. आला लफडी ती करायचं आमच्यात, पण अं, नाही गुतायचो आहे. मी थांबतो बाहेर, राखान लावतो आतमध्ये. जाऊ दे, ह्या गरीब आहे, आपलाच मित्र आहे, पण त्याच्याकडून मी मला काहीतरी काहीतरी फायदा पाहिजे ना, म्हणतो त्याला मी त्याच झाल्यावर चालतंय. हा चल की बुवा लवकर जायची पुन्हा पुन्हा मग ताई आली तर गोळ होईल. कुठे गेलं?
अरे देवा, अरे मी घेऊन आलो तिला.
हम्म मग जा की आतमध्ये, तर मला सांगतोय काय?
अय अय चल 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 चल. काय काय- काय गोळ नाही झाला पाहिजे बरं का.
नाही मग जा, जा. जा, घेऊन जा.
हा लावलो. तर गाडी गावात भेटायला जागा नाही, किती अवघड चाललंय माहिती आहे तुला.
मग इथं असतं भेटायचं.
मग काय आता, हा हाय इथं मित्राची ताई आहे शिकवायला, काय अडचण नाही, तिने उघडली.
आणि कोणी बघितलं तर?
अंगणवाडीत कोणी येत असतं का? गेला ना तू बाहेर दरवाजा लावून.
हम्म.
इतके दिवस झालं तुला, पंधरा दिवस झालं गाठ घे गाठ घे म्हणतो, इथं काय हेच व्हाय ना तुला.
कोणी बघितलं तर भीती वाटते म्हणून नाही आले.
तुला घरी भेटा येतो म्हणलं होतं ना मी,
हम्म, घरी मम्मीने बघितलंस?
त्यामुळेच मग हिथं बोललो. हिथं पण तुला चार बारा सांगावं लागलं ये म्हणून. तुला अंगणवाडी कुठली ती कळा ना.
हम्म. मला काय माहित आता कुठं आहे ते.
बरं ती जाऊन दे. लग्न कधी करायचं आहे आपल्याला?
तू म्हणशील तर.
कधी पण तू सांग ना. तू नुसतं म्हणशील तवा म्हणशील तवा म्हणजे चालेल.
मग काय म्हणू मग?
तुला किती दिवस झाला गाठ घे म्हणतो, गाठ घेणं होणार काय व्हायना.
घरचे ओरडतात बाबा, निघू देत नाहीत बाहेर तर.
अरे तू फोन तरी करते का? तुझे मेसेज वाट बघत बघत दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागा असतो आणि तीन चार दिवसातून एकदा मेसेज करी ती.
होय. मग जमन तेव्हाच करणार ना मी.
मग तुला जमत नाही मग डायरेक्ट सांगून टाक ना जमत नाही म्हणून.
जमत नाही. भांडा कशाला लागला?
बांधतोय कुठं तवा?
मग काय?
आता तुझ्याशिवाय काय सुचत नाही काय नाही. इतकं प्रेम झालंय, येड्यावानी झालंय बरं माहिती आहे का?
होय, लईच प्रेम झालं, काय सांगायचं.
हा मग प्रेम करतोय मी तेवढं.
हा, लई करतो प्रेम.
तुला कळतं का आता नेमकं काय चाललंय ते?
काय?
लय वाढू लावते का काय कळा. ताई आली तर मेलच गाड्या, मी गुतलून ती गुतायचं. चल चल लवकर उरक पण लवकर गाड्या.
तुला लग्न करायचंय का नाही सांग मला पटकेस.
मला करायचं पण घरच्यांनी मानलं पाहिजे ना.
घरचे तर नाही तयार होणार, पण मग काय काय आता नुसतं घरच्यांना धरून चालायचं मला आपल्याला असंच भटकत राहावं लागणार आहे.
मग आता काय करायचं?
घरच्यांचा नाही विचार करायचा, आपण जाऊ तिकडे जाऊन लग्न करू.
हम्म, चालतंय की.
चालतंय ना?
हम्म.
मग तुझं इतकं दिवस झालं महाग लागला तुला म्हणतो घरच्यांना विचार करू आपण जाऊ लग्न करू, तवा नाही चालत. आता मी म्हणल्याच्या पुढे
हा, मग आता घरच्यांनी पाहुणे आणले, मग ते लग्न करतील माझं मग.
तसे कसे लग्न करते ना?
हा, मग करतील ना.
काय मी होऊन देईन काय लग्न? तुला वाटतं का होऊन देईन?
काय करणार आहे?
काय करणार आहे तर नुसतं असं हसण्यावर नको घालू.
मग काय? मग काय काय करायचं मग?
काय करायचं? पळून जाऊन लग्न करायचं डायरेक्ट.
पळून जाऊ लग्न करायचं.
मग काय चालतो? पळून जाऊन लग्न करावं लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. तुझ्या घरचे काय देणार नाहीत मला माहिती.
चालतंय की.
चालतंय ना? तुझं उरक ना, आपण जाऊ मग मध्येच पळून.
हो.
नुसतं हो मागच्या वेळेस असंच चंदन लावला तो मला.
मेल गाड्या आली ताई. याला उरक उरक म्हणल्याला कळ. ए उरक उठ उठ उठ, उठ, ताई आली.
चल बाय, पोरग बसलंय का नाही तिथं, गेलं कुठं काय माहिती. अंगणवाडी उघडीच ठेवली.
अरे उठ की, कुठे गेलं ही मेल गाड्या. ए उरक की, अरे ताई आली, उठ. अरे उठ.
का लावून घेतली अंगणवाडी?
वार आतमध्ये जाते त्यामुळे लावली.
वारं काय करते आतमध्ये?
ती फळं जाते ना तुमचं उडून.
हा, फळं जाते ना उडून.
हा मग काय,
लावून घेत असते तो, टाइम नाही झाला अजून, उघड.
नको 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 उघडू नको बाबा.
उघडू दे.
अरे यार काय कर तुला आतमध्ये काय कसे काय कशाचा मी मी आणतो तुला.
अरे ते पातेली तर खरकाटी वाळून गेले असते ना भाताचे न ते घासाचे तर काय करायचं?
काय करायचं तुला? मी देतो घासून आणून. जा घरी जा, काय काम असेल.
बघ आता पोरग येडं झालं काय?
अरे मी देतो ना आणून. उघडून नको अंगणवाडी.
हाय का काय का म्हणून उघडू नको?
नको काय झालं ते आतमध्ये उंदर आहेत मरणाची भीती, तू उंदराला आधीच नको.
बघ आता मी रोज येते का नवीन आले वेता उंदर?
पण कधी मोठाले मोठाले झाले उंदर.
काय तसलं येड्यासारखं?
येड नाही नको आतमध्ये जावा.
अरे ती पातेली घासाच्यात वाळून गेली असते ना, गिन्यान गेलं काय पारस तुझं?
नको जाऊ लागा.
नको जाऊ म्हणजे.
ए काय चाललंय तुमचं?
काय नाही काय नाही.
हो बाहेर. म्हणजे हे उद्योग करीत होता माहिती होता दरवाजा लावून बाहेर, त्याच्यामुळे येऊ नको मला आतमध्ये का नाही. आणि तू बी फारच लाज सोडून दिली या. मी गेलेलं लक्ष ठेवूनच होतात का काय घरी गेलेली? असले उद्योग करता शाळेच्या ठिकाणी?
हो ताई, चुक
हा काय अक्कल आहे का नाही थोडीफार काय?
चुकलं आमचं ताई, परत नाही येणार.
हा शाळा शिकलात ना जणू.
हो शिकलो मी पण ह्या शाळेत होतो.
आणि मग इथं पोरं बारकाली शाळा शिकाय येतात काय?
कळतं का नाही तुम्हाला?
असलं धंदा करता होय तुम्ही इथं येऊन?
कळतं का नाही?
आणि तुला बी काय लाज आहे का नाही? होय का काय लपती तिकडं आड बाजूला? हा फारच दिली बाई सोडून. इतकं बिन लाजवानी वागत असतात का कुठं? हा
ताई ताई जाऊ दे आता, ताई जाऊ दे आता,
ताई ताई चुकलं आमचं ताई,
आता ही शाळा ही मंदिर आहे माहिती ना, पवित्र ठिकाणी आलात तुम्ही. ही
आता जाऊ दे, एवढी बार चुकलं.
माहिती आता आमचं चुकलं आता.
असलं चाळ कराय तिकडे जायचं की कुठं बी? असलं चाळ कराय तिकडे जायचं नाही तर असतं का शाळेत?
ताई
अय ताई जाऊ दे,
हा काय जाऊन दे.
चुकलं आमचं.
तुला ह्यासाठी ठेवलं होतं का इथं राखान बसायला? हा तू ह्यासाठी इथं आलाय काय?
अरे जाऊ दे की आता,
इथं राहिला ते राहिला राखान बसला आणि त्यांना आत घातलं आणि घेतलंय लावून. अक्कल आहे का काय तुला तरी?
चुकी झाली बाबा.
काय चुकी झाली असं असतं का इथं शाळेच्या ठिकाणी? बारकाली पोरं शिकायला येतात इथं.
चक्या आता तुम्ही काय बघताय?
आता आता झालं काम म्हणावं, जा आता.
जाऊ का ताई
येते तुमच्या घरी आता, जा तुम्ही.
घरी?
तुम्हाला बोलायला काय लाजा वाटतात का थोड्या तरी?
घरी नका येऊ की,
काय घरी नका येऊ की
आमच्याकडून चुकलं आम्ही मान्य करू.
तिच्या आईकडे जाते ना.
तू माझ्या घरी आहे पण तिच्या घरी नका जाऊ.
मी जाऊ का घरी?
एवढी लाज सोडून दिली सगळीच आणि बसली इथं येऊन आतमध्ये.
तर मी म्हणलो होतो मग आमचं मी बाहेर जातो, पण ते तुमच्या भावाने मला हे
हा ते म्हणलं असं ये घरी, इथं ते ताई गेली आता, इथं अंगणवाडी आहे मोकळीच, ये.
हा मी केव्हा म्हणलोय?
ताई जाऊन दे, एवढी वेळेस चुकलं आमचं, खरंच चुकलं,
काय जाऊन दे एवढ्या वेळेस कळत नाही वय अजिबात.
जाऊ दे जाऊ दे ताई जाऊ दे.
जाऊन दे, परत नाही आम्ही असं करणार.
अरे पण कळत आहे का नाही? तुम्ही का लहान आहेत का आता? अशा ठिकाणी असतं का असं? हो का आता माझ्या जागेवर दुसरं साहेब लोक कुणी आले असते तर?
नाही परत नाही. नाही होतं पण ते आम्हाला
अंगणवाडीच्या ठिकाणी असं कधी करतात का? शाळेच्या कोणत्या शाळेच्या ठिकाणी नाही करायला पाहिजे असं.
आम्हाला ते कळलंच नाही ताई, आता आम्हाला आमची चूक मान्य झाली या, परत नाही आम्ही येणार.
अशा चुकी परत करू नका.
नाही
आणि जा तू बी ध्यानात ठेव.
घरी फिरी येऊ नका, जातो आम्ही.
जाऊ.
हा नाही येत, नाही सांगत जा.
हा नाही नाही जाऊ जाऊ. ए, जाऊ का मी आता?
हा जा, मूठ द्या उद्योग करीतो इथं येऊन. आले मी पातेले घासून, ती बघ ते वाळून गेली असत्यान पार आता.